वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेशोत्सव 2025.
राम राम मंडळी. अहो, मलाच म्हणतात मंजुळा मुंबईकर. अहो, तुमच्या गावात तमाशाची बारी घेऊन आली, बघायला यायचं बर का. येते म्हटलं.
मंजुळाच्या वाघमारे, संगीत सुनील कदम, पप्पू गायकवाड, व्यवस्थापक श्री बाळसिद्ध गणेशोत्सव मंडळ पिंपरी, व्यवस्थापक श्री बाळसिद्ध. कुट्ट अमावस्येची रात्र, एका अभागिनीच्या आयुष्याची क्रूर चेष्टा करणारी ती रात्र. मंजुळा सुखी संसाराच्या स्वप्नांना उराशी बाळगून संसार सागरात नाहून निघालेली मंजुळा, गावगुंडांच्या नराधामी वृत्तीची बळी पडलेली, खलनायक रणजित घोरपडेच्या साथीनं प्रत्यक्ष नायक मुकुंद सुद्धा बेदुंद होतो आणि होत्याचं नव्हतं झालं. रणजित घोरपडेंचा साथीदार हा या कथात सहभागी असतात आणि मंजुळासारख्या सद्गुणी स्त्रीला या सर्वांच्या अन्यायाचं बळी पडावं लागतं. आणि मग सुरू होतो थरार, मग सुरू होतो थरार, बदला बदला आणि बदला. प्रत्यक्ष मंजुळाच त्या थरार नाट्याच्या अग्रभागी उभी असते, जहरी नागिन बनते आणि वासनांध सर्वांचा बदला घेण्यासाठी कायमची पिस्तूल हातात घेते. हीच जहरी नागिन सर्वांना दंश करते आणि अन्यायमुक्त करून एक आगळा वेगळा कथानकाची आगळी वेगळी कलाकृती. अर्थातच श्री शरद वाघमारे लिखित तीन अंकी तमाशा प्रधान सामाजिक नाटक जहरी नागिन. अर्थात जहरी नागिन नाट्यप्रयोगाला सुरुवात. बोला गणपती बाप्पा.
आयला, सकाळी झाडले तरी कचरा, आणि दुपारी झाडलं तरी कचरा आहे. ही घर आहे का कचरा कुंडी? आयला तो झाडू आणि झाडूवाला संपल, पण ह्यो कचरा नाही संपणार. गावातली कुत्री ती आणि माझ्याच घरापुढे सगळी घाण करून जाते ती. आणि मालक पण येतोय, टाकतोय चुन्याची डब्या, टाकतोय तंबाखूची पुडी. शाना होई.
काय रे गजरा, आता गजराला खायला घालतो की गाजर, आणि गजरा कशाला आलेली होती इथं?
अहो गाजरा नाही, कचरा कचरा. आहे काय का कमी येतं का? बहिरा बिरा आहे का?
अरे मी काय बाहेर नाही, तुझाच कान उपसून हातात देईन. अरे तुला चांगला झाडला पाहिजे.
माझा खिसा झाडला तर पैसे नाही ती पडणार, कारण 5-6 महिने झाले तुम्ही पगारच केला नाही. तुम्ही किती चिंगूस मारवाडी गावाला अख्ख्या माहित आहे.
सदा जिबीला आवर घाल, नाहीतर माझा राग तुला माहितीये.
हो, तुमच्या रागीट स्वभावाची कल्पना आहे या गाड्याला. उगीच रागाची सरबती झाडाल. पण मालक ते दिवस आता गेले बर का.
काय तुला दिवस गेले आणि यू आर प्रेग्नेंट, आणि कसा राहिला रे बाबा, काय भानगड केली?
मालक ही कलियुग आहे. केळी लावली तर रताळी येते ती, पेरू मिळते ती आंब्याच्या झाडाला. ऐकावं तर नवच, त्या बायका सगळ्या पुरुषांच्या जागेवर बसली.
अरे पण तुला कितवा महिना लागलाय आणि कोणत्या पुरुष, माझं नाव काय घेऊ नको. आहा,
अहो थंडीचे दिवस गेले, आता उन्हाळ्याचे दिवस आले, म्हणून माझं सगळं गरम होत. म्हणून मी फॅन लावतो बघा. फॅनचं वारं घेतलं की माझं सगळं शरीर थंड पडत.
अरे म्हणून तू 24 तास पंखा चालू ठेवतोस आणि बरं माझा दिवाळ काढतोस आणि लाडबिलाचा बोजा वाढवतोस.
अहो दिवाळी दिवाळीच काढते आणि शिमगा ठ ठ बोंबलाय लावतो. आणि तुम्ही कधी ठ ठ बोंबलत नाही.
सदा जीवावर, नाहीतर कोंबडीगत मान पिरगळून तुला कॉक कॉक करायला लावेन बघ.
अहो माझी मान फिरगाली तर मी मरण की, पण मरण्यापूर्वी या गाड्याची एक इच्छा आहे बरं का.
अरे कोणती इच्छा रे बाळा?
लांब तुऱ्याचा फलंदी कोंबडा गल्लीतल्या कोंबडीच्या मागं असं फिरायचं.
तू कोंबडा नाही, तू तर चोंबडा आहेस, चोंबडा. अरे पाणी तापवलंस का माझा?
हो तापवलं की. पण तुम्ही रात्री कुणीकडे गेला लावू?
अरे मी रात्री शिकारीला गेलो होतो, अगदी पट्टीचा शिकारी आहे मी. इस्काच्या जाळ्यात सावध अगदी अचूक हेरतो आणि अगदी कसं नेम धरून गोळी घालतो.
अहो तुमची बंदूक तर हिताच राहिलेली, तुम्ही कशाची शिकार केली? 2 पायाची का 4 पायाची? का इश्काची. अहो गावातले अनेक पाखरं तुमच्यावर अंगावर खांद्यावर खेळतात. रोज माझ्याला एक आहे दारूची बाटली चकना माझ्या राव तुमची.
मग तुझी काय सदा आहे का? सदा आपली पायरी सांभाळून राहा, नाहीतर तांगडा तोडून हातात देईन. येतो मी आंघोळ करून माघारी.
अहो, माझा पाय लंगडा झाला तर मी अशी लंगडी घालीन की, आणि लंगड्या पोरीवरच लाईन मारीन. मग आमचं की नंतर हनीमून, नंतर 9 महिने आणि 9 दिवस, नंतर काय झालं? ना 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 बघ भूक लागली.
काय सदाशिवराव, कशी काय चालली आपली नोकरी? इमानी का बेईमानी?
सगळं ठीक चाललंय बघा.
नव्हे, ठीक चाललंय ना?
हो सगळं ठीक.
हा,
नोकरी मानी इतवारी करतो. अहो नोकरी आहे पण मला छोकरीच नाही, कारण मी फाटका गडी.
मला का माणसासारखा माणूस आहे असं काय म्हणतोयस?
होय, अहो गडी आणि बाई सोडून ती तिसरीच जात आहे. धड बाई पण नाही गडी पण नाही.
कोण रे,
अहो कमरावर हात ठेवतोय असं लचकत लचकत चालतोय, बायकत बोलतोय, एकट टाळी वाजवतोय.
कोण रे ते कोण?
अहो तमाशात सिनेमात काम करणारा ठक्का हो, ते सुद्धा माझ्यावर प्रेम करेना.
जाऊ दे मरू दे, कदाचित देवानं तुला लग्नापासून लांब ठेवलं असेल, तुझ्या नशिबात लग्नच नसेल, तुला कदाचित देवानं शापही दिला असेल, असं काय असेल?
अहो मग देवाची सुद्धा लग्न झालीत की. गडी म्हटले की त्याला बाय पाहिजेच बघा, ज्याला बाय नाही त्याला कायच नाही जिंदगी. बाय शिवाय मला बघा कस तरी होत.
अरे कसं तरी म्हणजे नक्की कसं होतंय?
रात्रीची झोप ना, परवा दिवशी ती जळक बाब्या माझ्या शेजारी झोपलेलं. अहो बाय म्हणून मारली की त्याला अशी मिट्टी, परत त्याच्या उजव्या साईडचा मुक्का घेतला, पण असा गोळीगोळीत लावला, गोळीगोळीत डाव्या साईडचा घेतला, खरडभरी लावला बेडा काय घेत.
अरे मग
अहो परत माझी दाढी पण टोचली व सगळे झोपतच झालं.
एवढं एवढं सगळं झाल्यावर तो बाब्या तुझ्या उखाडला असेल की.
अहो लय इस्तागत लाल भडेक झाल्याला. हा परत माझ्या पोटात लाता बुक्क्या मारल्या. अशानं पोटात माझ्या गोळा उठला तर मी काय केलं असतं व?
काय नाही, दवाखान्यात जायचं आणि पोट फाडून घ्यायचं, काय असतं त्याच्यात?
म्हणजे माझं काय सर्जरी करायचं होय?
हा,
आम्ही बाप या घडी जीवन बाळ मुडदूस तरी कसा निघायचा?
अरे काय एखादी पोटातली गोळा किंवा एखादी पोटाची गाठ बाहेर काढायची.
सदा आज जाऊन अंडी घाल.
होय का डोक्यावर पडलाय का? अंडी घाल मला म्हणायला लागला. मी का कोंबडी आहे होय?
अरे सदा तसं नाही, आज जाऊन अंडी घाल म्हणजे नाश्त्याला कोंबडीची अंडी शिजत घाल.
मग कसं? असं होय, मग तसं म्हणा की हो.
चल निघ, चालता हो. काय मुकुंद, आज माझ्या घरी येणं केलं?
कामाशिवाय काय कोण कोणाच्या घरी येत नाही का? आणि तुम्ही त्यात गावचे पुढारी माणसं, तुमच्या घरी येणं काय वावगं आहे का?
हो का? म्हणून तर तू माझ्या विरोधात तरुण पोरांच्या संघटना निर्माण करतोस, माझी बदनामी करून माझ्याच विरोधात राजकारण खेळतोस.
नाही, अहो राजकारण आपल्याला करायचे नाही, मला करायचे ते समाजकारण. या समाजाची सेवा करायची आहे आणि त्यासाठी मी माझं संपूर्ण आयुष्य वेचणार आहे. शून्यातून हे विश्व निर्माण करण्याची शपथ घेतली मी.
अरे शून्यावर कितीही शून्य ठेवले तरी उत्तर शून्य देत असतं, आणि तू तर भोपळा आहेस.
मी शून्य नाही तर सूर्यासारखा लालबुंद गोळा आहे. सूर्य जसा धरतीला आपल्या लालबुंद प्रकाशानं प्रकाशमय करतो, तसं मला इथल्या या जनतेची सेवा करायची आहे, इथल्या जनतेला सुखवायचे आहे, फुलवायचे आहे.
का या गावावरती काय अंधाराचं साम्राज्य येणार आहे का? काळोखाचं सावट उडवणार आहे?
रणजित घोरपडे, लक्षात ठेवा, शब्दाची धार ही तलवारीपेक्षा जहाल असते, तेव्हा शब्द जपून वापरा, नाहीतर
काय करशील? त्या आधीच या पिस्तुलातील गोळीनं तुझ्या छातीची चाळण करेन आणि रक्ताचा सडा टाकीन.
मृत्यूच्या भीती त्या भ्याडाला, माझ्यासारख्या मर्दाला नाही. हा मृत्यूच्या छताडावरती थय थय नाचणारा हा मुकुंद आहे, हे लक्षात ठेवा. पण मी म्हणतो, मी तुमचा कोणता गुन्हा केलाय?
असं तर ऐक, काल झालेल्या बैलगाडी शर्यतीत त्या जीवनच्या गाड्याची गाडी जिंकली आणि माझी गाडी हरली.
अहो ती शर्यत गावानं लावली होती, त्यात माझा काय संबंध? मी काय केलं त्यात?
हो का? म्हणून तर तू त्याच्या मिरवणुकीत नाचत होतास. तुझे कपडे अगदी गुलालाने लाल भडक भरलेले होते आणि शेवट मिरवधी होतास.
अहो ही लोकशाही आहे. हे पहा, लोकशाहीची बोकशाही करू नका. तुमच्यासारख्या पुढाऱ्यांनी या लोकशाहीची हुकुमशाही केलेली आहे.
मुकुंद, उपदेश नकोत मला, माझ्या घरातून चालता हो.
ठीक आहे, येतो मी, घेईन बघून.
ठीक आहे.